kurduwadi पंचक्रोशीतून आले आलेले गावातील सर्व युवक मित्र, बंधू भगिनींनो, आज सन्माननीय बाळासाहेबांच्या अध्यक्षतेखाली कुर्डुवाडीच्या होणाऱ्या निवडणुकीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज या ठिकाणी तुम्ही आम्ही सर्वजण जमलेलो आहोत. मला या निमित्ताने आपल्याला एवढंच नमूद करावं असं वाटतं की पाठीमागच्या काळामध्ये तुम्ही या kurduwadi शहरामधून भैयालाही ज्यावेळेस भैयासाहेब खासदारकीला उभं राहिले होते त्यावेळेसही भैयासाहेबांना या kurduwadi शहरातून मताधिक्य तुम्ही तुम्ही दिलेलं आहे. आणि ज्यावेळेस मी विधानसभेला उभा राहिलो त्यावेळेस सुद्धा तुम्ही भरपूर असं मताधिक्य या
या बातमीचे प्रायोजक आहेत गुरुकृपा मल्टीपर्पज हॉल, मोडनिंब. वाढदिवस, नामकरण सोहळा, डोहाळे समारंभ, स्वागत समारंभ, कंपनी पार्टीसह सर्वच छोट्या समारंभांसाठी अगदी माफक दरात उपलब्ध. निसर्गरम्य वातावरण, सुसज्ज गार्डन, सुसज्ज हॉल, पिण्यासाठी शुद्ध पाणी, लाईट डेकोरेशन आणि मागणीनुसार पॅकेज उपलब्ध. आमचा पत्ता श्री स्वामी समर्थ सुंदर नगरी, मोडनिंब. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. श्री चंद्रकांत आबा गिड्डे चौऱ्याण्णव शून्य तीन अठरा सतरा दहा आणि शशिकांत गिड्डे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी तेरा बहात्तर त्र्याहत्तर.
कुर्डुवाडीवासियांनी दिलेलं आहे. प्रथमतः या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभारही मानतो. आज आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पक्षाची काय परिस्थिती आहे आणि या महाराष्ट्रामध्ये काय चाललेलं आहे हे तुम्हाला मला सांगायची गरज आहे अशातला काय भाग नाही. परंतु आता पाठीमागच्या काळामध्ये ज्यांना ज्यांना या नगरपालिकेचं नेतृत्व तुम्ही दिलं त्या नेतृत्वाने चार दोन लोक हाताशी धरून सगळ्यांना एकी करण्याचे काम केलेलं आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणून भविष्य काळामध्ये या तालुक्या या कुर्डुवाडीचा खऱ्या अर्थानं सर्वांगीण विकास झाला पाहिजे. kurduwadi जर पाहिलं तर एक मोठं शहर असताना सुद्धा त्या ठिकाणी कुठल्याही सुविधा आपल्याला पाहायला मिळत नाही.
बाकीच्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी इथं सत्ता भोगली त्या त्या ठिकाणी जी कामं झालेली आहेत ती कामं किती दर्जाची आहेत आणि किती निकृष्ट दर्जाची आहेत या गोष्टीचा सुद्धा खुलासा सर्वसामान्याबद्दल झाला पाहिजे, त्यांच्या लक्षात आणून दिला पाहिजे. ह्या मताचा मी आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्या पुढं मांडतोय. भविष्य काळामध्ये जी उजनीवरनं पाईप येणार पाईपलाईन येणारी आहे ती मी करमाळा करमाळ्याला जाणारी उजनीवरनं पाईपलाईन तिथंही सुचवलेली आहे आणि उजनीवरनं कुर्डूवाडीला येणारी योजना तीही मी सुचवलेली आहे. माझ्याकडे त्याचे पोच सुद्धा आहेत. त्याच्यामुळं भविष्य काळामध्ये या गावाची जास्तीत जास्त सुधारणा तुमच्या आमच्या वतीनं सन्माननीय भैयासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला कशी करता येईल या गोष्टीचा तुम्ही आम्ही सगळ्यांनी विचार करून भविष्य काळामध्ये आपल्यातले काय मतभेद असतील ते बाजू खऱ्या अर्थाने बाजूला ठेवून या ठिकाणी तुम्ही हिरवीने भाग घेतला पाहिजे आणि आपला भविष्य काळातला पॅनल जो तयार होणार आहे महाविकास आघाडीचा तो निवडून दिला पाहिजे असे या ठिकाणी मला आपल्याला नमूद करावं वाटतं. अधिक बोलण्याची आवश्यकता नाही, कारण भैयासाहेबांना मार्गदर्शन करून परत रातोरात मुंबईला जायचंय आणि म्हणून मी अधिक न बोलता अधिक न वेळ घेता या ठिकाणी माझा जो आदर सत्कार केला.